नगरपालिकेच्या नावानं
प्रशासनाचा
धिक्कार असो.
महावितरणचा
धिक्कार असो.
वाटेल की ही शिमग्याची बोंबाबोंब आहे, मात्र ही बोंबाबोंब आहे बीडच्या नगरपालिका आणि महावितरण कंपनीच्या विरोधात. कारण बीड शहरातील विविध भागामध्ये भर रस्त्यावरच महावितरण कंपनीच्या लाईटच्या डीपी आहेत आणि या लाईटच्या डीपी संपूर्णपणे उघड्या अवस्थेत असल्यामुळे आतापर्यंत अनेक मुकी जनावरे या डीपींना चिटकून दगावली आहे. बीड नगरपालिका आणि महावितरणच्या अधिकाऱ्यांना आजवर अनेक अर्ज, विनंत्या आणि निवेदने देऊनही कसलीच कारवाई याबाबत करण्यात आली नाही. मात्र या उघड्या डीपीमुळे नागरिकांचे जीव धोक्यात आले आहेत. त्यामुळे आता हे अनोखे बोंबाबोंब आंदोलन करून नागरिकांनी आता या समस्येकडे लक्ष वेधले आहे.
इंजिनियर उत्तमराव मिसाळ, यशवंतनगर वसाहतीमधला रहिवासी आहे. या डीपी रोडवर असलेले सेंटरमधले पोल आणि डीपी म्हणजे नगर नाका ते कृषी कॉलनीमध्ये अनेक वेळेला अनेक ऍक्सिडेंट झाले. ही समोरची जी चौकाची डीपी आहे, इथं एक गाय मरून पडली, त्याच्यानंतर एक रिक्षा धडकली, अशा अनेक प्रकारचे ऍक्सिडेंट होतात. या संदर्भामध्ये बऱ्याच वेळेस लेखी निवेदन दिले तर त्यावेळेला MSEB सांगते की आम्हाला जागा दाखवा. जागा दाखवायला गेल्यानंतर प्रत्येक कॉलनीतले लोक म्हणतात ही ओपन स्पेस आमची आहे. ओपन स्पेस आमची वगैरे काय नसती, त्या ओपन स्पेस नगरपालिकेच्या असतात आणि त्या डीपी त्या नगरपालिकेने त्या ओपन स्पेसमध्ये म्हणजे कुणालाही कॉलनीतल्या लोकांना न घाबरता तिकडे शिफ्ट करायला पाहिजेत. आणि त्यानंतर मग MSEB चे लोक सांगतात की बाबा ही डीपी जर तिकडे नेली तर आम्हाला त्यांचे तिथे सर्किट वाढतात, त्याच्यामुळे ते कंटाळा करतात. आणि ह्या प्रशासनाच्या ह्या दोघाच्या मुळे ह्या डीपी आणि हे खांबे शिफ्ट झालेले नाहीत. आम्ही आतापर्यंत अनेक वेळेला याचा फॉलोअप घेतलेला आहे, पण त्याला यश आलेलं नाही. तर या आंदोलनाच्या माध्यमातून त्याला नक्की यश येईल. ढवळे सरांनी इथं येऊन हे जे सहकार्य केलं सगळ्या कॉलनीतल्या लोकांना, त्याच्याबद्दल सरांचे आम्ही सगळे कॉलनीतले इकडले सगळे लोक आभारी आहोत.
नावानं, नगरपालिकेच्या नावानं
नगरपालिका प्रशासनाचा
धिक्कार असो.
नगरपालिका प्रशासनाचा
धिक्कार असो.
महावितरणचा भ्रष्ट अधिकाऱ्याचं करायचं काय?
धिक्कार असो. खाली मुंडकं वर पाय.
भ्रष्ट.